नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बटाट्याचे परोठे किंवा आलू पराठा ही रेसिपी बघणार आहोत. हे परोठे तुम्ही दहीसोबत किंवा सॉस चटणीसोबत खाऊ शकता. तसेच बटाट्याचा परोठा म्हणले की सगळ्यांचाच फेवरेट. मुलांना तर बटाटे तर खूपच आवडत असतात, त्यात परोठा म्हणलं की ते आवडीने खातात. चला तर मग बनवायला घेऊयात. इथे मी दोन किंवा तीन वाटी एवढे पीठ घेतलेले आहे. तुम्ही रोजचे रेग्युलर जी कणिक मळता त्या कणकेपासूनही हे परोठे बनवू शकता. अगदी सॉफ्ट असे होतात. मी इथे या कणकीत थोडेसे तेल टाकले आहे, त्यामुळे हे परोठे चांगले थोडेसे खुसखुशीत लागतात. तेल टाकल्यानंतर आपल्याला हाताने सगळीकडे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व थोडे थोडे पाणी ॲड करून आपल्याला हे पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. हा पिठाचा गोळा एकदम घट्ट नाही मळायचा, सैलसर असे आपल्याला पीठ मळायचे आहे. त्यामुळे आपल्याला परोठा लाटताना हे सोपे जाते व हलक्या हाताने परोठे लाटले जातात. इथे हा पिठाचा गोळा चांगला मळून झालेला आहे. हा पिठाचा गोळा मी चांगल्या थोडेसे तेल टाकून वरतून चांगले मळून घेत आहे व झाकण लावून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं हे पीठ मुरून द्यायचे आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे पीठ चांगले मुरलेले आहे व चांगले मऊसर असे झालेले आहे. मी पुन्हा हे पीठ हाताने मळून घेत आहे. अशा प्रकारे मऊसर असे तुम्ही बघू शकता पीठ झालेले आहे. इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहे. आता हे बटाटे आपल्याला किसणीच्या साहाय्याने बारीक असे करून घ्यायचे आहे. जर तुम्ही मॅशरनी केले तर ते थोडेसे बटाटे हे कडक कडक लागतील व परोठे लाटताना हे परोठे फुटू शकतात, त्यामुळे किसणीच्या साहाय्याने बटाटे हे बारीक करून घ्यायचे आहेत. तसेच आपण इथे ही बटाट्याची भाजी डायरेक्ट परतणार नाही, डायरेक्टच आपण सगळे साहित्य यामध्ये मिक्स करणार आहे व डायरेक्ट कणकेमध्ये स्टफ करून आपण पराठे बनवणार आहेत. अशा प्रकारे परोठे तुम्ही करून बघा, खूप टेस्टी लागतात.
आता बटाटे हे बारीक करून झाल्यानंतर मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे हे बारीक केलेले आहे, ते ह्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे व चवीनुसार मीठ मी इथे टाकलेले आहे व नंतर मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर ही भरपूर अशी टाकायची आहे व एक चमचा एवढी धनेपूड व थोडासा चाट मसाला. चाट मसाल्यामुळे हे परोठे खायला खूप टेस्टी लागतात व एक चमचा एवढी हळद व एक ते दोन चमचा एवढे लाल मिरची पावडर टाकायचे आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता हे सगळे साहित्य टाकून झाल्यानंतर आपल्याला हाताने हे सगळे मिक्स करून घ्यायचे आहे चांगल्या प्रकारे. अशा प्रकारे आपले हे बटाट्याचे स्टफिंग रेडी होते. हे बटाट्याचे स्टफिंग आपण कुठे परतलेले नाही किंवा तेल टाकून फोडणी दिलेली नाही, हे डायरेक्टच आपल्याला ह्यापासून परोठे बनवायचे आहेत. हे परोठे खायला खूप छान लागतात. आमच्या घरी तर आठवड्यातनं एकदा तरी मुलांच्या टिफिनमध्ये परोठा हा असतो. मुले आवडीने खाऊन येतात परोठा. आता इथे आपले परोठ्याचे स्टफिंग चांगले रेडी झालेले आहेत. आता आपण परोठा करायला घेणार आहोत. आपण जे कणिक पीठ मळले होते त्याचा एक गोळा करायचा आहे व हाताने असे प्रेस करून जे आपण स्टफिंग बनवलेले आहे बटाट्याचे ते यामध्ये स्टफ करायचे आहे. स्टफिंग ही जास्त असली तर परोठे हे खायला छान लागतात व कमी असले तर बटाटा आहे की नाही हे पण कळत नाही. त्यामुळे परोठा म्हणलं की त्यात स्टफिंग ही भरपूरच पाहिजे. त्यामुळे मी भरपूर असे बटाट्याचे स्टफिंग भरलेले आहे. आता थोडेसे पीठ लावून हलक्या हाताने आपल्याला परोठे लाटून घ्यायचे आहेत.
आता परोठा लाटून झाल्यानंतर मी आधीच गॅसवर तवा हा गरम करायला ठेवला होता व तव्यावर आपल्याला हे परोठे चांगले भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला हवे तसे तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता ह्या परोठ्यांना. तुपाशिवाय तर परोठ्यांना मज्जा नाही. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही परोठ्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद व सगळ्यांना thank you.